जागृती सर्वात आधी सर्व माझ्यातर्फे सर्वांना स्वतंत्र दिवसाची हार्दिक शुभेच्छा आहे आणि आज रोजी आम्ही जिल्हा परिषदच्या प्रांगणमध्ये प्रांगण मध्ये ध्वजारोहण केलेला आहे त्यामध्ये सगळे आपले नवीन नियुक्त शिक्षक आहे इतर कॅटरचे लोक आहेत त्यांना आम्ही बोलवण्यात आला होता आणि त्यांची उपस्थितीमध्ये आम्ही नवीन स्वतंत्र दिवस साजरा करतो कारण की आमच्याकडे ते नवीन आमचे परिवार म्हणून ते सगळे लोक झालेले आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम ठेवण्याचा मागचा उद्देश असा होतो की त्यांना पण आपले जिल्हा परिषदची जाणीव व्हायला पाहिजे आणि त्यांना गावागावमध्ये जाऊन सेवा द्यायच्या तर त्या संदर्भात त्यांना स्टार्टिंगमध्ये रेकग्नाईज करून त्यांचा मान देऊन आणि ते गावमध्ये ज्यावेळी जाणार आहे तर त्यांना ग्रामीण विकास विभाग काय असते त्यांची रेस्पॉन्सिबिलिटी किती असते त्यांच्याकडे किती वर्कलोड असते त्याच्या थोडासा असला पाहिजे आणि नंतर फील्डमध्ये जा गेल्यानंतर ते लोकांची खूप चांगल्या रीती सेवा करणार आहे त्या संदर्भात आपण केलेलं आणि स्वतंत्र दिवस एक चांगला दिवस असा आहे की आपण सगळे आपले स्वतंत्रसाठी जितकी लोकांना वीरगती घेतलेली आहे या फिर त्यामध्ये सगळ्यांना जे संघर्ष केला होता त्यांची आज रोजी आपण जाणीव करतो त्यांना नमन करतो आणि त्यांच्या नमन करून आपण लोकांना हे सांगतो की आपल्याला कोणती परिस्थितीमध्ये संघर्ष करायचे वीर राहायचे दृढ राहायचे आणि आपल्याला कधी स्वतःच्या विचारायचे नाही त्या संदर्भात टीमला आपण या ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी चॅलेंजेस आहे तुम्ही शिक्षण बघा आरोग्यच्या बघा या इतर कोणतंही क्षेत्र बघा त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी काम करण्याची गरज आहे तो आजच्या दिवशी तुम्ही जॉईन आता चार पाच दिवस पूर्वी जॉईन झालेला पण खऱ्या अर्थामध्ये ते पंधरा अगस्ट नंतरच काम करणार आहे तो जवळपास या परिवार माध्यमातून आम्हाला तेच सांगायचं की तुमची जी जबाबदारी आहे ते चांगल्या रीतीने पार पाडावा तुम्हाला काय ठिकाणी तुमची सोयीची जागा भेटणार नाही काय ठिकाणी तुम्हाला थोडा स्ट्रगल करावा लागणार आहे तो आपल्या पूर्वजांना खूप स्ट्रगल केलेला आहे त्याच्यानंतर आपल्याला आजादी भेटलेली आहे तो तुमचा स्ट्रगल खूप छोटा आहे लोकांच्या विकासासाठी तो तुम्ही ते स्ट्रगल करत चला लोकांच्या मदतीसाठी लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे ते इंटिग्रिटी वाय ते पूर्ण इमानदारीचे तुम्ही करा धन्यवाद जगागृती